उपस्थित सर्व ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, सगळ्यांच्या पायाला साष्टांग दंडवत. जसं सर म्हटले तसं माझं भाग्य आहे की मी आम्हाला आपल्या सर्व संतांच्या सोबत चालण्याचा योग आला. कारण तुकोबाराय म्हणतात की धन्य काळ संत भेटी, म्हणजे आयुष्यात संतांच्या सोबतचा काळ हा धन्यतेचा काळ असतो आणि इतर काळ हा भोगामध्ये जात असतो. आता तुमच्यासोबत चालत असताना ती धन्यता मला प्राप्त झाली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. स्वस्ती श्री वटेशो असं म्हटलं की जगदाचा भास आहे तो भास कसा आहे दाखवण्याचं काम चांगदेवरायांना या चारी भावंडांनी केलं. की नामरूपाचं जे जग आहे, मी जे बघतो आहे आता, ते सगळं जग आहे ते खोटं आहे, परिवर्तनशील आहे आणि जे परिवर्तनशील आहे ते असत्य आहे आणि जे परिवर्तनशील आहे ते सत्य आहे. हे चांगदेव महाराजांना अवघ्या पासष्ट ओव्यांच्या माध्यमातून माऊलींनी सांगितलं. चौदाशे वर्ष योगाच्या अभ्यासातून मानवी देह धारण केलेल्या एका योग्याला अंतिम सत्याची प्राप्ती करून देण्याचं काम या चारी भावंडांनी केलं. अंतिम सत्य तेच आहे की मी माझं जे मूळ स्वरूप आहे त्या स्वरूपापर्यंत मी पोहोचणं, त्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचणं ही आपल्या आयुष्याची यथार्थता आहे, ध्येय आहे आपल्या आयुष्याचं. आपलं भाग्य आहे की आपण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आणि साडेसातशे पावणे आठशे वर्षापूर्वी जीवनाच्या धन्यतेसाठी तीन गोष्ट म्हणजे तीन कांड आहेत, एक कर्म, दुसरं ज्ञान आणि तिसरी भक्ती असं म्हणतात. भक्ती किंवा उपासना असं म्हणतात. म्हणजे ऐंशी नव्वद वर्षाची या पृथ्वी तलावर आमची सगळ्यांची भेट असेल तर त्या ऐंशी नव्वद वर्षामध्ये आमच्या आयुष्याची नेमकी धन्यता कोणती आहे आणि ती धन्यता प्राप्त करायची असेल, आत्मस्वरूपाला पोहोचायचं असेल तर कर्म आमचं चांगलं असावं लागतं. म्हणजे कर्म हा कर्मयोग बनून गेला पाहिजे. दिवसभराचं आमचं जगणं हे निष्काम कर्मयोग असलं पाहिजे. दुसरी गोष्ट असं म्हटलं जातं की आम्हाला ज्ञान असलं पाहिजे, कारण कर्म कोणतं करायचं हे समजायचं असेल तर ज्ञान असावं लागतं. आणि तिसरी गोष्ट, ज्ञान व्हायचं असेल तर आम्हाला उपासना करावी लागते, की जी आता आपण सगळेजण करतो आहोत.
म्हणजे कर्माची शुद्धता, ज्ञानाची गरज आणि भक्ती हा स्वभाव आहे माणसाचा. या तिन्ही गोष्टी ज्याच्या आयुष्यामध्ये असतात तो धन्यतेला प्राप्त होतो. दिवसभर जगत असताना आमचं कर्म कसं असावं, ते निष्काम कसं असावं हे समजून घ्यायचं असेल तर संतांच्याकडून घ्यावं लागतं. कर्म कसं करावं, कोणतं करावं, ही जी आमची पदयात्रा आहे की जे शेकडो वर्षापूर्वी सुरू झाली, ही वारी सुरू झाली, दिंडी सुरू झाली, ही साधना असं म्हटलं जातं की साधना दोन प्रकारच्या आहेत, एक व्यक्तिगत साधना आणि एक सामुदायिक साधना. व्यक्तिगत साधनामध्ये मुखी नाम हाती मोक्ष, सकाळी संध्याकाळी हरिपाठ, एकादशी ही व्यक्तिगत साधना आहे. पंढरीच्या वारकऱ्यासाठी जी साधना आहे त्या साधनेमध्ये नित्यतेचा, म्हणजे असं म्हटलं जातं की आपल्या साधनेवर विश्वास आणि साधनेची निरंतरता ही आम्हाला ज्ञानाला प्राप्त करून देते. मी वाक्य पुन्हा एकदा उच्चारतो, जी साधना वारकरी संप्रदायाने आम्हाला दिली त्या साधनेवर विश्वास आणि त्या साधनेची निरंतरता, त्याच्यामध्ये खंड नाही पडला पाहिजे. अशी जर आमची साधना असेल तर आम्ही ज्ञानाला प्राप्त होतो. आमचं जीवन भक्तिरसानं तुडुंब आनंदानं भरून जातं. वारकरी संप्रदायानं आम्हाला साधना, व्यक्तिगत साधना दिली ती मुखी नाम हाती मोक्ष असं म्हटलं. खाता पिता उठता बसता रात्रंदिवस आमच्या मुखामध्ये नाम असलं पाहिजे. ते नाम घेत घेत आमचं कर्म असलं पाहिजे. जर आम्ही कर्म करत असू आणि मुखामध्ये नाम असेल तर जे कर्म करताना आमच्या हातून चूक होणार नाही, दोष होणार नाही, याची काळजी आमचं नाम घेत राहतं. नाम विसरला नाही, आमचं काम सुरू असलं तर कर्मामध्ये दोष निर्माण होतात, आम्ही चुकीचं जगतो. दुसरी साधना सांगितली की संतांनी सांगितलं की माझी ये जातीचे मज भेटो कोणी, आवडीची धनी फेडावया. एकाच मार्गाने प्रवास करणारे, एकच साधना करणारे असे माझ्या आवडीची माणसं मला भेटली पाहिजे. मग संत म्हणतात कधी भेटली पाहिजे? तर एकादशीला भेटली पाहिजे, पंचपदीला ती आली पाहिजे. हेड ऑफिस जर आमचं पंढरपूरला आहे तर ब्रँचेस आमच्या गावागावामध्ये, हेड ऑफिसला वर्षातनं दोनदा गेलं पाहिजे. आणि मग इतर वेळेला त्या विठ्ठलाची, त्या पांडुरंगाची अनुभूती घ्यायला एकादशीला आमच्या मंदिरामध्ये असलं पाहिजे, पंचपदीसाठी असलं पाहिजे. परमार्थ करत असताना सगळ्यांची तक्रार असते की आम्हाला वेळ नाही म्हणून, पण संतांनी आमच्यावर इतके थोर उपकार केलेत. तर माऊलींची एक ओवी खूप सुंदर आहे. संत म्हणतात की या मार्गावर चालण्यासाठी किती वेळ द्यावा लागतो, तरी तू गायसे करी यया अठा प्रहारा माझारी, मोटका निमिषभरी तू देतो जाय.
म्हणजे निसर्गानं आपल्याला भारतामध्ये जो जन्माला आला त्याला दिवसाचे चार प्रहर आणि रात्रीचे चार प्रहर दिलेत. आणि मग ह्या आठ प्रहारामध्ये तू किती दे, मोटका निमिष भरी तू देतो जाय. निमिष या शब्दाचा अर्थ आहे की डोळेची पापणी उघडून मिटायला जेवढा वेळ लागतो तेवढा तरी वेळ माझ्यासाठी दे असं म्हणतात. मग तुझं एक एक निमिष मी वाढवत जाईन आणि तुला माझ्याकडे घेऊन येईन असं म्हणतात. मग ही साधना करत असताना वर्षातून दोन वेळेला आम्हाला वारीचं नियोजन केलं संतांनी. संत किती आमच्यावर कृपावंत आहेत बघा. म्हणजे वैशाखामध्ये पहिला पाऊस, मृगाचा पहिला पाऊस पडला की शेतकरी शेतमजूर त्याचा पेरा करतो, पहिलं भांगलन करतो आणि मग त्याची हाक ऐकू येते. तो म्हणतो आता एकवीस दिवसाची सुट्टी कर, एकवीस दिवसांना माघारी आलं की दुसऱ्या भांगलनाला तुला माघारी पोहोचायचं. अजिबात डिस्टर्ब केलं नाही आपल्याला. आणि पावणे आठशे वर्षापूर्वी नियोजन केलंय बघा आषाढीचं. कार्तिकीला सुद्धा बघा रब्बीचा पेरा, रब्बीचं पहिलं भांगलन आणि चल माझ्याकडे. म्हणजे आम्हाला आपल्या जातीच्या आपल्या विचाराच्या माणसांच्या सोबत जाता यावं, भेटता यावं त्याला ही सामुदायिक साधना दिली. पण या वारीचं वैशिष्ट्य असं आहे की पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन हे जर या वारीचं अंतिम ध्येय असलं तर रोजचा पावलो पावली मुखामध्ये हरिनामाचा गजर हा आनंदाचा उत्सव आहे. ही खरी वारी आहे. म्हणजे दर्शन तर ते होणारच आहे, पण रोज आता मला येताना आता दीड किलोमीटर आपल्यासोबत चालत असताना भाग गेला, शीन गेला. म्हणजे दीड किलोमीटर मध्ये चालताना जी अनुभूती, तुम्ही तर भाग्यवंत आहे, तुम्ही तर चालताय तिथपर्यंत. हे सगळं जाण्याची व्यवस्था या वारीमध्ये आहे आपल्या विचारांच्या माणसांच्या बरोबर जात असताना. वारी ही जर साधना सामुदायिक साधना असेल, मुखीनाम हाती मोक्ष इतका सोपा मंत्र आणि सकाळी आणि संध्याकाळी हरिपाठ नित्य नेमानं आमच्या आयुष्यामध्ये असला तर तो सुटला गा, मग तर तो आयुष्यभर जर याच नीतीनं जगला, याच साधनेनं जगला तर त्याचं काय होतं शेवटी, त्याचा मृत्यू कसा येतो? का झाकली या घटीचा दिवा, नेमी जे काय जाहला केव्हा, या रीती जो पांडवा देह ठेवी तो केवळ परब्रह्मा माऊली म्हणतात. म्हणजे अखंड वारकरी साधनेच्या व्यक्तिगत आणि सामुदायिक साधना आम्ही अखंड आयुष्यभर करत गेलो तर आयुष्याची धन्यता त्याच्यामध्ये असते की शेवटच्या क्षणामध्ये म्हणजे जब प्राण तन से निकले गोविंद नाम आजा, पितांबरी कसी हो छवि मन में बसी हो, ओठों पे कुछ हसी हो, जब प्राण तन से निकले असं म्हणतात. ही आपल्या आयुष्याची धन्यता आहे. दुसरी गोष्ट या वारीमध्ये प्रवचन आणि kirtan आहे असं म्हणतात.
मग हा प्रवचन आणि कीर्तनाचा योग हे कशासाठी आहे की साधना करत असताना मी नेमकी का करतो, कशासाठी, नेमक्या कोणत्या ज्ञानासाठी करतो. आम्ही सगळेजण परमेश्वरापर्यंत पोहोचू शकत नाही, त्याला दोन कारण आहेत. एक आहे भय आणि दुसरं आहे लालूच, आणि तिसरं म्हटलं तर पश्चाताप. आम्हाला कशा ना कशाच तरी भय आहे, सतत भय, नसलं तरी मृत्यूचं भय तरी आहे, लालूच आहे, म्हणजे काहीतरी मिळावं, रोज काहीतरी नवीन मिळावं, म्हणजे हे मिळावं ते मिळावं, अमकं मिळावं तमकं मिळावं, ही लालूच आहे, सारखी लालूच आहे. आणि मिळालं त्याच्यात समाधान नाही. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये एक जोक आहे की लग्न झाल्यानंतर किंवा मोबाईल घेतल्यानंतर त्या माणसाला असं वाटतं की जरा उशिरा मोबाईल घेतला असता आणि जरा उशिरा लग्न केलं असतं तर बायको चांगली आणि मोबाईल चांगला मिळाला असता. म्हणजे आमचं भागतच नाही. चांगल्या गोष्टीचा भय आणि लालूच आहे, भीती आहे आम्हाला, सातत्याने भीती आहे. मग ज्ञानाची गरज काय, तर आमच्या आयुष्यातलं भय जावं, आमच्या आयुष्यातला लोभ संपावा म्हणून ज्ञान आहे. म्हणजे सद्गुरूंनी आश्रमामध्ये शिष्य शिष्याला एखादं ग्रंथ आणायला सांगावा त्यांच्या खोलीतला, अंधार असावा आणि त्यावेळेला त्या शिष्यानं ते खोलीमध्ये प्रवेश करावा. प्रवेश केल्यानंतर तिथं एक दोरी पडलेली असावी आणि त्याला ते भासावं की तो साप आहे. त्यानं पळत बाहेर यावं, त्याची भीती निर्माण व्हावी, त्यानं बाहेर पळत यावं, गुरुदेवांना सांगावं की गुरुदेव साप आहे, ग्रंथ नाही आणू शकलो. ते म्हटले की जा, नामस्मरण कर, भगवान भगवंताचं नाम घे, तो साप असेल तर निघून जाईल. तो आत गेला, नामस्मरण केलं, पण साप काय गेला नाही, कारण ती दोरीच होती. आता तो गुरुदेवांना सांगायला लागला की तो जायला तयार नाही, नामस्मरणाला पण जायला तयार नाही. मग आता गुरुदेव सांगतात की आता उजेड घेऊन जा, आता प्रकाश घेऊन जा. आणि आता प्रकाश घेऊन गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की आतापर्यंत दोन वेळेला मी आत आल्यानंतर मला जी दोरी दिसली तिला मी साप म्हणून मी भयभीत झालेलो होतो, दोरी नसून तो साप आहे. म्हणजे मला नामस्मरण का करायचं, मला ज्ञानी का व्हायचं, तर तो सापाची समज, आम्ही जे आयुष्यभर भीत भयभीत असतो किंवा लोभ असतो तो सगळा खोटा आहे हे समजून येण्यासाठी आम्हाला आत ज्ञानाचा प्रकाश घ्यावा लागतो. ह्या सगळ्या साधनेमध्ये प्रवचन कीर्तनाचा अर्थ एवढाच आहे की मला का करायचं आहे वारी, मला ह्या आयुष्याची आयुष्याची वारी कशी करायची, त्यातलं उठल्यापासून झोपेपर्यंत माझं कर्म कसं असलं पाहिजे, माझी साधना कशी नित्य असली पाहिजे आणि माझे जीवन कसं धन्य असलं पाहिजे त्यासाठी. आणि तिसरी गोष्ट मी मगाशी म्हटलं की काहीही केलं तर आपल्या आयुष्यामध्ये कर्माची अगतिकता, तुम्ही नाही म्हटलं तरी कर्म टाळू शकत नाही, पण निदान हे एकवीस दिवसामधलं जे कर्म आहे त्या कर्मामध्ये कोणतीही आसक्ती नाहीये. आता संध्याकाळी काही जण मोबाईलवरून घरी विचारत असतील, पण ते आता ते त्यांचा भाग आहे. इथं आल्यानंतर सुद्धा संध्याकाळी बायका पोरांची राहिलेल्यांची चौकशी, आणि बऱ्याच वेळेला असं होतं की कधीच आई वडिलांच्या विषयी घरी राहिलेल्या कधीच प्रेम तिथं दाखवत नाही, पण इकडे वारीत आलं की इतरांना दाखवते ते संध्याकाळी, बरं आहे का दादा, बरं आहे का आई. तिथं आईची दादाची काळजी कधी करत नाही, पण इथं सगळ्यांच्या समोर फोन करून विचारणार, दादा बरं आहे का, दादा जेवला का, आई जेवला. असं कोण करत असेल तर तो योगायोग समजावा. मला माहित नाही बरं का असं होतं का नाही, पण त्याचा अर्थच मुळामध्ये तो आहे की आम्ही वारीला निघालो की निष्काम निघालो, म्हणजे त्याच्यावर भार ठेवून निघालो. आमच्या या वारीमध्ये कोणताही अडथळा येणार नाही आणि आला तरी तो पार घेऊन जाणार आहे. याच्यावर पूर्ण श्रद्धा, साधनेवर पूर्ण श्रद्धा आणि साधनेची निरंतरता, ह्या सगळ्या गोष्टी ठेवून आपण इकडे निघालेलो आहोत. तुम्हा संतांच्या पायी दंडवत. जसा चांगदेव महाराजांचा जगताचा जो भास होता, जग म्हणजेच सत्य आहे, नामरूपात्मक जग म्हणजेच सत्य आहे, तो जगताचा भास स्वस्ती श्री वटेशु तैसा लपोन विश्वाभास असं म्हणतात. माऊली त्या चांगदेव पासष्टीमध्ये, चांगदेव पासष्टी आणि अमृतानुभव हे दोन्ही ग्रंथ आहेत, ते केवळ ज्ञानावरचे ग्रंथ आहेत. हे जे स्वरूप आहे, आत्मस्वरूप आहे, त्या आत्मस्वरूपाचं, त्या ज्ञानाचं चिंतन या दोन्ही ग्रंथामध्ये. आणि ज्ञानेश्वरी हा ग्रंथ, जसं की आम्हा वारकऱ्यांच्यासाठी ज्ञानेश्वरी, गाथा आणि भागवत हे तीन ग्रंथ आमच्यासाठी प्रस्थानत्रयी आहेत. जगाच्या पाठीवर एकमेव आमचा वारकरी संप्रदाय असा आहे की ज्याच्यामध्ये जीवाचा शिव होण्याची म्हणजे शाश्वती आणि खात्री दिली आहे. आणि एकमेव आमचा संप्रदाय आहे की तो कुणालाही, इथं भेद नाही, इथं कुणालाही करता येतो. चांडाळ, वेश्या हे सगळ्यांना हा संप्रदाय अनुसरता येतो. इथं भेद नाही, हा पापी, हा पुण्यवान, हा श्रीमंत, हा गरीब, हा सदाचारी, हा दुराचारी, हा साधक, हा बाधक, कोणत्याही प्रकारचा भेद वारकरी संप्रदायामध्ये नाही. जगातला सर्वश्रेष्ठ संप्रदाय आहे. माऊली म्हणून म्हणतात की परी ते फळे संप्रदाय उपासलिया, तैसा श्री गुरु प्रसन्न होय, शिष्य विद्या ही कीरल आहे, परी ते फळे संप्रदाय उपास. आमचा गुरु एकच, आमचे दोन संत, त्यांनी दाखवलेल्या वाटेवर सतत नित्य निरंतर श्रद्धा ठेवून अखंड आयुष्यभर चालत राहिलो तर खात्री दिली संतांनी की निश्चित आता निश्चिंतीने पावलो विसावा.
निश्चिंतता येते आयुष्यामध्ये आणि विसावा येतो आपल्या आयुष्यामध्ये, खूप मन शांत होतं. ज्ञानाचं लक्षण सांगताना माऊली असं म्हणतात की ते ज्ञान हृदयी प्रतिष्ठे जिथे शांतीचा अंकुर फुटे. ज्याच्या हृदयातली भगभग थांबली, वखवख थांबली, रखरख थांबली, जो निरंतर शांत आहे, ज्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आली, तो पोहोचला असं समजायचं. बांधिली सोडीत, बुडाली काढीत, अर्थांची गाराणी फेडीत, श्रेयांची रावळे उघडीत, ते वाट कृपेची पुसतू, दिशाची स्नेहेची भरितू, जीवातडी अंथरितू आपुला जीव. ही धन्यता येईपर्यंत आमच्या आयुष्याचा आतून पिकत जाणं, आतून पिकत जाणं. कारण माणूस दोन जगामध्ये जगतो, एक बाह्य जगामध्ये आणि एक आंतर जगामध्ये जगतो. बाह्य जगातल्या माणसाला आता पुढचं जेवण कुठं आहे, कुठं आहे, मिळणार का वेळेत, त्याची चिंता असणार. हे काय मध्येच आडेल, हे आता थांबणार का बा, जेवायला पोहोचणार का बा. बाह्य जगातला माणूस चिंता देहाची करतो आणि आतलं जिथं अंधार आहे, जिथं अंधार पडलाय बरोबर तिथं प्रकाशमान व्हायचा तो निरंतर आपल्या साधनेवर, त्याला भान नसतंय मला जेवण मिळणार आहे का नाही, मला सावली मिळणार आहे का नाही, पाऊस थांबणार आहे का नाही, कोणतंही भान नसतं, कारण तो आतल्या प्रकाशाकडे निघालेला असतो. वारी बाहेरच्या प्रवासाबरोबर आमचा आतला प्रवास करणारी असली पाहिजे. जिथं उजेड पडायचा आहे तिथंच पडला पाहिजे. म्हणजे बाहेर जगातली माणसं कशी असतात, एखाद्या ची सुई घरात पडलेली असावी आणि बाहेर ती शोधित असावी, ती एखाद्या विजेच्या खांबाखाली शोधत असावी आणि तिला कोणीतरी विचारावं की तू काय शोधते, तर तिने सांगावं की मी सुई शोधते, सुई पडली ते शोधते. तिच्यासोबत बाकीचे चौघ पाच जण तिला सुई शोधू लागावेत. सुई सापडत नाही म्हटल्यानंतर बाकीच्यांनी तिला विचारावं की आजी नेमकी सुई तुझी कुठं पडली, तिने सांगावं की सुई पडली आहे घरात. मग तू हिथं का हुडकते? ती म्हणजे घरात अंधार आहे, हिथं उजेड आहे म्हणून उजेडात शोध. सुई पडली आत, आम्हाला तिथं शोधली पाहिजे, आत शोधली पाहिजे. आम्ही बाहेर प्रवास कसा झाला, कोण कसं भेटलं, इंद्रजीत देशमुख लय किरकोळ माणूस आहे, खूप धन्य आणि पवित्र आणि शुद्ध माणसं या रस्त्यावर चालतायत. आमचा प्रकाश आत नेमका आत पडला पाहिजे. भान नाश्ता का बा नाही, नाश्ता मिळणार आहे का नाही, किती मिळणार आहे, कोण जेवण मिळणार आहे का नाही, नाही मिळणार नाही, सतत हरिमुख, सतत अंतर्मुख, सतत अंतर्मुख. म्हणजे ज्ञानेश्वरी किंवा गीता ऐकणारे तिघ जण होते, अर्जुन, धृतराष्ट्र आणि संजय. धृतराष्ट्र शेवटपर्यंत मोकळा झाला नाही, कारण अंधारातून अंधाराकडं. कारण शेवटच्या अध्यायामध्ये तो विचारतोय संजयला, जाऊ दे मरू दे, कुठला योग घेऊन बसलायस, विजय कोणाचा होणार सांग.
त्यावेळेला संजय शेवटचा श्लोक सांगतोय गीतेतला, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्रीर विजयो भूतीर्ध्रुवो नीतीर्मतीर्. संजय सांगतो, ऐक धृतराष्ट्रा, विजय कोणाचा होणार की ज्याच्या आयुष्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आहे आणि ज्याच्या बाजूला ज्याच्या जो ज्याच्याकडे जो अर्जुन आहे. अर्जुन म्हणजे सरळ जगामध्ये म्हणजे माझा वारकरी तुकोबाराय म्हणतात कसा असला पाहिजे, तुका म्हणे भोळा जिंकी कळी का. माझा वारकरी साधा भोळा असला पाहिजे. जो गुंतागुंतीचं आयुष्य जगतो तो कधी सुखी असू शकत नाही. लांड्या लबाड्या उचापत्या करणारा माणूस सुखी आहे का बघा. जो गुंतागुंतीचं आयुष्य करतो तो सुखी आहे का बघा. कारण तुकोबरायांनी गॅरंटी दिले, तुका म्हणे भोळा जिंकी कळी आणि काळ जिंकण्याची ताकद वारकऱ्यांच्या मध्ये आहे, कारण तो साधा आणि सरळ आहे. आणि साधा आणि सरळ पण हे आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आमचं असलं पाहिजे. ते जर आम्ही जगलो तर ते आमच्या आयुष्याची धन्यता. मी पुन्हा एकदा, माझं गाव पलीकडे आहे, नानाचा सारखा फोन चार दिवसापासून यायला पाहिजे, यायला पाहिजे, यायला पाहिजे. त्यामुळं आप नानांच्या आग्रहामुळे आपल्या संतांची गाठभेट झाली. धन्यवाद. मला जे बोलता आलं चार शब्द ते चांगदेव महाराजांच्या कृपेने मी बोलू शकलो. आपल्या पुढच्या वारीसाठी माझ्या हृदयापासूनच्या शुभेच्छा. पुढच्या वर्षी याच वेळेला याच ठिकाणी शिऱ्यासाठी इथंच भेटू. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरी.
साहेब इथं आले आणि सद्गुरू श्री मुकुंद महाराजांच्या आपल्या दिलेला आपलेपणाला केलेलं मार्गदर्शन हे फक्त ऐकून सोडायसाठी नाही, ते सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी हृदयापासून सांगितल्या, तसं आपण देखील त्या हृदयात ठेवून बुद्धीत प्रकाश पाडून असं पुढे चाललं पाहिजे. आणि साहेबांचं चिंतन मगाशी सांगितल्याप्रमाणे ऐकायला त्यांना हा योग योग लागतो आणि अत्यंत गोड आहे, त्याच्यावर भाष्य करण्याची आपली लायकी नाही. तरी देखील त्यांच्या मुखातून जे पडलं ते अत्यंत महत्वपूर्ण आहे. ते वाट कृपेची कीर्ती दिशाही स्नेहभरती आणि जेव्हा तरी अंतरती आपला जीव, हे वारीचं वैशिष्ट्य साहेबांनी सांगितलं. आपण मोकळं चालायचं नाही, आपण इतरांच्यासाठी सांडावं, हे लय मोठं मार्गदर्शन आहे त्यांचं. आणि म्हणून प्रत्येक वर्षी त्यांनी शब्द दिला, प्रत्येक वर्षी तिने यावं आणि जेवावं.
नाही नाही आता जावा, जेवायला पोचलं पाहिजे वेळेत. मग इथनं तिथनंच करायचं, नुसतं रामकृष्ण हरी म्हणा. वेळ वेळ जाईल, वेळ जाईल, आपल्याला जेवण गाठायचं आहे. इथनं नऊ किलोमीटर आहे, नऊ हे दहा दहा किलोमीटर मायणी आहे. ठीक आहे, बरोबर.
Harri Vitthal. Maharaj Maharaj Maharaj, मला वाकायली ना, मला वाकायली ना. चल नुसतं तू परत लाईन लागेल ताई.
नाही नाही मी.
चल, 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 चल. नको नको, चला चला चला, वारी जायचं, चला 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 चला.